मध्य Railway ने उन्हाळ्यामध्ये प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेतलेली आहे. नियमित गाड्यांव्यतिरिक्त आतापर्यंत 1204 उन्हाळी विशेष गाड्या जाहीर केल्या. 290 अनारक्षित आणि 42 वातानुकूलित उन्हाळी विशेष गाड्यांचा समावेश यामध्ये. प्रवाशांच्या हितासाठी आणखी 6 अतिरिक्त अनारक्षित विशेष गाड्यांची सेवा या दरम्यान चालवली जाणार आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य आणि कोकण Railway वरून आणखी एक विशेष Railway चालवण्यात येणार आहे. लोकमान्य टिळक टर्मिनल ते करमाळी वातानुकूलित विशेष साप्ताहिक Railway गाडी 11 एप्रिल ते 23 मे दरम्यान दर शुक्रवारी रात्री 10:15 लोकमान्य टिळक टर्मिनल्समधून सुटणार आहे. ही Railway दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता करमाळीमध्ये पोहोचेल. या ट्रेनचं आरक्षण 8 एप्रिलपासून सुरू झालंय. पुण्यातील दीनानाथ रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावरती कारवाई होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली. 2 दिवसांमध्ये घैसास यांच्या विरोधात कारवाई होण्याची शक्यता आहे. गर्भवती महिलेच्या मृत्यूप्रकरणी आता 2 अहवाल सादर झालेले आहेत. प्रथमदर्शनी दोन्ही अहवालांमध्ये डॉक्टर घैसास दोषी आढळले असल्याचं दिसतंय. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती पोलीस आयुक्तांना आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला कारवाई करण्याचे निर्देश दिले. तनिषा भिसे यांच्या मृत्यूनंतर अंतर्गत चौकशीचा अहवाल सार्वजनिक केल्याप्रकरणी चाकणकरांनी दीनानाथ रुग्णालयाला धारेवर धरलं. विदर्भात तापमानाचा पारा 40 पार गेलेला आहे. उन्हाचे चटके जाणवत आहे. असं असताना काल अचानक वातावरणामध्ये मोठा बदल झालाय. पावसाच्या सरी बरसल्या. जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. नंदुरबारमध्ये उष्माघाताची लाट आली आहे. काही दिवसांपूर्वी 40% असलेलं तापमान आज थेट 44.4 अंश सेल्सिअस इतकं झालंय. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये उन्हाच्या या रौद्ररूपामुळे नागरिक हैराण झाले आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने रुग्णालयामध्ये उष्माघात कक्षाची निर्मिती करण्यात आलेली आहे. नाशिकमध्ये आजच्या तापमानाची नोंद 40 अंशांवरती करण्यात आलेली आहे.
उष्णतेच्या हंगामानिमित्त घराबाहेर पडत आहे, ते उन्हापासून बचाव करण्यासाठी टोपी, गॉगल असे प्रकारचा वापर करत आहे.
शहरामध्ये दुपारी रस्त्यावर शुकशुकाट दिसलेला आहे. अनेक नागरिक थंड पेयाचा सहारा घेताना दिसत आहे. हवामान विभागानं राज्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला.
तर विभागाकडून राज्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला होता.
त्यानंतर नाशिकमध्ये देखील तापमान वाढलंय.
तापमान.
जालना जिल्ह्यामध्ये तापमान 42 अंशांवर गेलं. सकाळी 9 वाजेपासून उन्हाच्या झळा जाणवू लागल्या. त्यामुळे रस्त्यावर आणि बाजारपेठेमध्ये शुकशुकाट पसरलेला दिसला. दुसरीकडे ग्रामीण भागामध्ये देखील उन्हाच्या तीव्रतेमुळे पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाणी पातळीमध्ये झपाट्यानं घट होताना दिसली आहे.
तो वाहनांनी गजबजलेला असतो, नागरिकांनी गजबज.
देवाला सुद्धा थंडावा मिळावा म्हणून विशेष कूलरची सोय करण्यात आलेली आहे. अकोल्याच्या टिळक रोडवरील मोठ्या राम मंदिरातील गजानन महाराजांच्या मूर्तीला थंड ठेवण्यासाठी विशेष कूलरची सोय झाली. दरम्यान शहरामध्ये तापमानाचा पारा 44 अंशांच्या पार पोहोचला असल्याचं देखील बघायला मिळालं. तापमान वाढीमुळे जंगलातील पाणवठे आटलेले आहेत आणि त्यामुळे दाट जंगलातील हिंस्र प्राणी पाण्याच्या शोधात गावाकडे येताना दिसत आहे. आंबा बारवा या अभयारण्यातील हिंस्र प्राणी सहज दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे पर्यटक तर आनंदी आहे, मात्र शेजारील गावांना देखील मोठा धोका निर्माण झालेला आहे. अभिनेता सनी देओलने राजस्थानमधील तनोट माता मंदिराला भेट दिलेली आहे. यावेळेस त्यानं आपल्या आगामी चित्रपटासाठी तनोट मातेचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतलाय. तिथे उपस्थित सैन्य दलातील तैनात सैनिकांसह त्यानं नाचण्याचा आनंद सुद्धा लुटलेला आहे. यावेळेस त्याच्या चाहत्यांनी देखील सनीला भेटण्याची संधी गमावलेली नाही आहे.
सोलापूर जिल्हा कारागृहामध्ये शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांकडून भर रस्त्यामध्ये खोदकाम करण्यात आलंय. कारागृहामध्ये कमी दाबानं पाणीपुरवठा होत असल्यानं जेल प्रशासनानं पालिकेला पत्र लिहित नवीन कनेक्शनची मागणी केली, पण वेगवेगळ्या कारणामुळे पालिकेने कनेक्शन दिलं नाही. त्यामुळे कारागृह प्रशासनानं कैद्यांमार्फत रस्ता खोदलेला आहे. नाशिकमध्ये मनसे पुन्हा एकदा प्रशासनाच्या विरोधात आक्रमक झालेली आहे. तर गोदावरी नदीमध्ये वाढत्या प्रदूषणाच्या विरोधात मनसेच्या कार्यकर्त्यांनी धडाधड उड्या मारत आंदोलन केलेलं आहे. गोदावरीवर प्रचंड खर्च झालाय, तरी देखील ती स्वच्छ का होत नाहीये? प्रशासनानं या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलाय असा आरोप मनसेकडून करण्यात आलेला आहे. पुण्याच्या नांदेड सिटी भागामध्ये मधुवंती सोसायटीमधून सुरक्षा रक्षकांचा मुजोरीपणा समोर आलेला आहे. सोसायटीमध्ये राहणाऱ्या तरुणाला सुरक्षा रक्षकांनी बेदम मारहाण केली आहे. वाहनाला स्टिकर नाही म्हणून फ्लॅट मालकाला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आलेली आहे. नांदेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. तिकडे शिरूरमध्ये संदीप पाचरणे या नावाच्या तरुणावरती प्राणघातक हल्ला झालाय. हा हल्ला ओमकार जाधव, रुपेश चित्ते आणि परवेश यांनी केल्याचा आरोप आहे आणि हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झालाय. आरोपींनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. पोलीस घटनेचा अधिकचा तपास करतायत. अमरावतीमध्ये एका रील स्टारने भर चौकामध्ये सिग्नलवरती महिलेसोबत नृत्य करत व्हिडिओ तयार केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. विशेष म्हणजे सिग्नल ग्रीन झाल्यानंतरही त्यांचं नाचगाणं सुरू होतं. वाहतुकीला अडथळा होईल असं कृत्य कुणीही करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई होणार हा इशारा पोलिसांनी दिला आहे.
5 जानेवारीला तुला पाहिली.